दुपारी साधारण साडेतीन वाजले होते. शाळेची मधली सुट्टी नुकतीच झाली होती. काही विद्यार्थी आपापला डब्बा खाऊन गप्पा मारत होते, तर काही मैदानावर खेळण्यात रमले होते. दुसरीकडे दहावीच्या विद्यार्थ्यांची पूर्व परीक्षा सुरू होती, म्हणून काही दहावीचे विद्यार्थी वरांड्यात उभे होते. याचवेळी आठवीच्या इयत्तेतील एका विद्यार्थ्याने अचानक शाळेच्या पोर्चमध्ये येऊन दहावीच्या एका विद्यार्थ्याच्या पोटात आणि डोक्यात चाकूने सपासप वार केले. त्या मुलाचं शरीर रक्ताने माखून गेलं. ही घटना बघून शिक्षकांनी तात्काळ पुढाकार घेत त्याला दुचाकीवरून जिल्हा रुग्णालयात घालवलं. मात्र दुर्दैवाने उपचार सुरू होण्यापूर्वीच त्याचा मृत्यू झाला. मंडळी, ही संतापजनक घटना घडली आहे ahilyanagar शहरात. सीताराम शारडा शाळेत नववीत शिकणाऱ्या विद्यार्थ्याची हत्या झाल्यामुळे अख्खा जिल्हा हादरलाय. घटनेची माहिती मिळताच तोफखाना पोलीस तातडीने शाळेत दाखल झाले आणि त्यांनी तपास सुरू केला. रात्री उशिरा या प्रकरणी गुन्हा दाखल केला. दरम्यान आरोपी आठवीचा विद्यार्थी पोलिसांच्या ताब्यात असून पुढील कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे. पण सगळ्यांना पडलेला एकच प्रश्न, असं नक्की काय होतं की आठवीच्या विद्यार्थ्याला इतकं टोकाचं पाऊल उचलावं लागलं? तो खून इतका अमानुष का होता? सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी काजल भालेराव आणि तुम्ही बघताय vishaych bhari. मंडळी, कधी कधी काही घटना आपल्या काळजात धसका देऊन जातात. त्या पाहिल्यावर न कळत एक प्रश्न डोकं वर काढतो की समाज म्हणून आपण नेमकं कुठं जातोय? कारण अशा घटना जेव्हा शाळेत घडतात तेव्हा ती फक्त बातमी राहत नाही, ती एक धक्कादायक घटना बनते. Ahilyanagarमध्ये असंच काहीसं घडलं. अवघ्या आठवीत शिकणाऱ्या एका विद्यार्थ्याने दहावीच्या वर्गात शिकणाऱ्या विद्यार्थ्याचा चाकूने भोसकून निर्घृण खून केला. या घटनेने संपूर्ण शहर हादरून गेले. शाळेच्या आवारात सर्वांसमोर अशा थरारक प्रकारानं खून होणं हेच धक्कादायक नाही, तर अधिक धक्का देणारा प्रश्न असा आहे की समोरच्या व्यक्तीवर वार करताना या मुलाची मानसिकता नक्की काय असेल? शिवाय दोघांमध्ये इतकं टोकाचं काय नक्की घडलं होतं? तर मंडळी, त्याचं झालं असं की दोन्ही मुले एकाच भागात राहणारी होती, त्यामुळे त्यांची ओळखही होती. काही दिवसांपूर्वी क्रिकेट खेळताना त्यांच्यात भांडण झालं होतं. हीच भांडणाची ठिणगी परत शाळेत उडाली. जेवणाच्या सुट्टीच्या वेळेस सुट्टीमध्ये दोघांमध्ये पुन्हा एकदा वाद सुरू झाला. सुरुवातीला दोघं एकमेकांशी रागारागानं बोलत होती, पण काही वेळातच ते भांडण वाढलं. आठवीत शिकणाऱ्या मुलाने अचानक आपल्या जवळचा चाकू काढला आणि दहावीच्या विद्यार्थ्यावर थेट हल्ला केला. त्याच्या पोटावर आणि डोक्यावर वार केले. त्यामुळे तो मुलगा जागेवरच खाली कोसळला. ही घटना बघून शाळेत एकदम गोंधळ उडाला. शिक्षकांनी आणि इतर मुलांनी घाबरतच धावपळ सुरू केली, पण त्यांचे सगळे प्रयत्न काहीच उपयोगाचे ठरले नाहीत, कारण या हल्ल्यात दहावीच्या विद्यार्थ्याचा मृत्यू झाला होता. दुसरीकडे दहावीच्या मुलाच्या वडिलांनी पोलिसांना दिलेल्या तक्रारीत सांगितलंय, त्यांचा मुलगा रोजच्या सवयीप्रमाणे आपल्या आजीच्या घरी समोरच्या ग्राउंडवर क्रिकेट खेळण्यासाठी जात असे. त्या परिसरात राहणारं एक आरोपीचं कुटुंब यावरून कायम त्याच्या कुटुंबियांशी वाद घालत असे. ते कुटुंब सतत कुरापती काढत असे आणि बहाण्याने भांडण्याच्या निमित्ताने त्यांच्या घरात येऊन गोंधळ घालत असे.
या गोष्टी इतक्या टोकाला गेल्या होत्या की त्यांनी अनेक वेळा तुमच्या मुलाला वेळीच समजावा, नाहीतर आम्ही त्याला जिवंत सोडणार नाही अशा थेट धमक्याही दिल्या होत्या. हे सगळं लक्षात घेऊन मयत मुलाची मावशी हिने दोन हजार चोवीस साली या वादग्रस्त कुटुंबाविरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात अधिकृत तक्रार देखील दाखल केली होती. पण त्या तक्रारीवर वेळेत कारवाई झाली नाही किंवा झालेली कारवाई परिणामकारक नव्हती असं दिसतंय, कारण या जुन्या वादाच्या पार्श्वभूमीवरच अखेर ही दुर्दैवी आणि धक्कादायक हत्या झाली. या घटनेनं फक्त एका कुटुंबाचा मुलगा हिरावला नाही, तर संपूर्ण परिसरात भीती आणि अस्वस्थतेचं वातावरण निर्माण केलंय. पण मंडळी, ही आजकालची मुलं इतक्या टोकाचा विचार का करताय? याचं कारण म्हणजे आजच्या मुलांचं आयुष्य खूप वेगानं चाललंय. त्यांच्याकडे मोबाईल आहे, इंटरनेट आहे, माहिती आहे, पण त्यांच्याकडे भावना सांभाळण्याचं बळ कमी झालंय. पूर्वी घरात, शाळेत, गल्लीत भांडणं झाली तर कोणीतरी समजावून घेणार असायचं, समजावून सांगणार असायचं. पण आजकाल हा समजूतदारपणा कुठेतरी हरवलाय. सहनशक्ती कमी झालीय. थोडं कुणी दुखावलं, टोचलं, लगेच राग आला, कुरकुर किंवा थेट सूड. माफ कर हे शब्द त्यांच्या डिक्शनरीतून कधीच गायब झाले. आणि त्यात सोशल मीडियाने सगळंच वाऱ्यावर नेऊन ठेवलंय. तिथं रीलमध्ये दोन सेकंदात सगळं संपतं. पण आयुष्य असं नसतं ना. शाळेत क्रिकेट खेळताना भांडणं होणं नवीन नाही, पण त्या भांडणाचा शेवट चाकूने जीव घेण्यावर येणं हे फार धक्कादायक आहे. यात मूल चुकले हे मात्र नक्की, पण पालक, समाज, शिक्षक म्हणून आपण सगळे कुठं कमी पडलो का हे विचारायला हवं. मुलांमध्ये राग येणं नैसर्गिक आहे, पण तो राग कसा व्यक्त करायचा ते शिकवणं आपलं काम आहे. कारण राग येणं हा गुन्हा नाही, पण रागातून चुकीचं वागणं, एखाद्यावर हल्ला करणं हा गुन्हा होतो. मंडळी, ही घटना फक्त एका मुलाच्या मृत्यूची नाही, तर संपूर्ण समाजाच्या मानसिकतेचा आरसा आहे. आठवीतला मुलगा चाकू घेऊन शाळेत येतो आणि एका भांडणातून दुसऱ्याचा जीव घेतो, ही फक्त बातमी नाही, येणाऱ्या गंभीर भविष्याची सूचना आहे. आपल्याला आता ठरवावं लागेल, आपण मुलांना फक्त अभ्यासात हुशार करायचंय की माणूस म्हणून हे घडवायचंय. त्यांच्या हातात मोबाईल देणं सोपं आहे, पण त्यांच्या मनात समजूत घालणं जास्त महत्त्वाचं आहे. बाकी तुमचं या घटनेबद्दल काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच आपल्या vishaych bhariला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.